चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणावं अशी शिकवण आपल्याला लहानपणापासूनच देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे वाडवडिलांनी सांगितल्यानुसार माफी मागितल्याने कोणी लहान मोठं होत नाही, तर माफी मागायला धाडस लागतं. याच सल्ल्याची प्रचिती गुरुवारी भरणे नाका येथे आयोजित करण्यात आलेल्या माजी आमदार संजयराव कदम यांच्या स्वागत समारंभ कार्यक्रमात अनुभवास मिळाली आहे. नुकतीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून त्यांनी शिवसेना पक्षात अधिकृत पक्षप्रवेश केला. त्याबद्दल खेड तालुका शिवसेनेच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. हॉटेल विश्व या ठिकाणी त्यांच्या स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या आपल्या मनोगतामध्ये पदाधिकाऱ्यांनी संजयराव कदम यांच्या येण्याने पक्षाला अधिक बळकटी मिळेल, तसेच इथून पुढे एकमताने आणि एक दिलाने काम करू असा सल्ला देखील त्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना दिला. मात्र स्वागत समारंभ कार्यक्रमादरम्यान आपलं मनोगत व्यक्त करताना शिवसेना खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी मात्र उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शनपर सल्ला दिला. मात्र त्यासोबतच त्यांनी माजी आमदार संजयराव कदम यांची जाहीरपणे दिलगिरी व्यक्त करत माफी देखील मागितली आहे. गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचे विरोधक म्हणून संजयराव कदम यांची वेगळी ओळख होती. राजकारणात होणाऱ्या घडामोडींवरती व्यक्त होताना दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप होत होते. त्यामध्ये सचिन धाडवे यांनी देखील अनेक वेळेस माजी आमदार संजयराव कदम यांच्यावरती आरोप प्रत्यारोप केले होते. मात्र जेव्हा ते उबाठा शिवसेना सोडून शिवसेना शिंदे गटात दाखल झाले त्यावेळेस त्यांनी जाहीरपणे माफी मागण्याचा मोठेपणा आणि धाडस केवळ सचिन धाडवे यांनी दाखवलं. त्यामुळे सध्या त्यांचं सर्वत्र कौतुक होत असताना दिसून येते. त्यांच्या या भाषणाची संपूर्ण शहरात चांगली चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय.
एक भावना मी काही मी दिलगिरी व्यक्त करेल, कारण मी 14 वर्ष संघर्ष करत असते वेळी माझ्या बोलण्यातून कधी आपल्याबद्दल अपशब्द गेला असेल तर या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण मोठ्या मनाने मला माफ कराल ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. कारण या शेवटी पक्ष म्हटल्यानंतर आम्हाला सुद्धा त्यावेळी प्रतिरोध द्यावा लागला.